उठवून लावतोय का? आणि बॅक थ्रो, बॅक थ्रो, हो शाबास आहे. हो हो, कमी करा.
जानकर साहेबांना कुस्तीची एवढी आवड लागली की त्या पोराला उचलून घेण्याचा मोह त्यांना सुद्धा झाला.
हो
हे प्रेम फार मोलाचं असतं. खऱ्या अर्थानं कुस्तीला गती मिळते आणि हेच मिळवायचं असतं की एक राष्ट्रीय नेत्यानं पाठीवर ठेवलेला हात.
रक्तात लागतं, रक्तात.
बघा, हो मारुती जानकर साहेब ऐकताय का? जानकर साहेब जरा आबासाहेब इकडे फिरवावो. आबासाहेब, जानकर साहेब हा पैलवान आहे धकटवाडीचा, भोसले आमशाळा सांगलीला सराव करतोय. बिजली मल्ल संभाजीआप्पा सावर्डेकरांचा पट्टा आहे. तुम्ही कुस्तीतली जाणकार मंडळी आहे. बघा आज युट्यूबला जावा, फेसबुकला जावा, इंस्टाग्रामला जावा, फार मोठं नाव असणारा निखिल माने त्याच्या वजनी गटात इथं कुणाबरोबर पण लढाई तयार आहे. सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा. गाव धकटवाडी, कोण कुस्ती करतंय बघा.
धन्यवाद जाधव साहेब.
कुस्ती आहे तिची, कुस्ती आहे सर.
प्रकाश भाऊ, प्रकाश भाऊ बघा मैदान पूर्ण रिकाम होणार आणि मग कुस्ती लावली जाणार.
पाण्याची बाटली जरा ना, पैलवानला पाणी द्यायचंय.
निखिल माने बाळा आत वरती कर. निखिल माने पृथ्वीराज पाटील चलात. पृथ्वीराज पाटील आत चला. हो सन्मान्य महाराष्ट्राचे युवा सम्राट आदरणीय यश दादा दरेकर, डी आर जाधव अण्णा, डी आर जाधव अण्णा आणि यश दरेकर साहेब आत या.
युवकांचे उठतायत.
निखिलची कुस्ती लावून घ्या. आणि सन्मान्य यश दरेकर साहेब आपण आत चला, पंच म्हणून आपली नियुक्ती आहे. आबासाहेब दोघांना हातात धरा, हातात मी त्यांची ओळख करून देतो. ओळख
संजय पाटील सर.
महाराष्ट्रातला निखिल माने बा हात वरती कर. निखिल माने भोसले आमशाळेला सराव करणार पोरग, गाव धकटवाडे, पहलवान शहाजी नाना संभाजीआप्पा सावर्डेकरांचा पट्टा. आणि पृथ्वीबा हात वरती कर. पृथ्वीराज, गाव सोनवडे. खाली खाली हा चला मी जडते. मयुरेश बा हात वरती कर. मयुरेश शित्तूर सोनवडेचं पोरग, शरद पाटलांचा पठ्ठा. आणि निखिल बा हात वरती कर, खटाव तालुक्यातला धकटवाडीचा.
फार चांगली कुस्ती लागते. आता जरा फोटोग्राफर फोटोग्राफर सर्व बसून घ्या, काय अडचण नाही. पाठीमागे सरका. दत्ता बानकर, पार्थ पाटील आत या. त्या बाजूला मात्र ओम काळे आक्रमक होतोय. ओम काळे आणि पृथ्वीराजनं मात्र हाताची सांड काढलेली आहे. हा स्वतः पंच म्हणून यश दरेकर साहेब आहेत, कुस्तीला सरपंच म्हणून लाभलेले आहेत. आणि इकडं पृथ्वीराज पाटील हात वरती कर. पृथ्वीराज पाटील सोनावड्याचं पोरग विजय झाला. प्रकाश काळेंचा पठ्ठा आणि माऊली जमदाडे. प्रकाश काळे माऊल्या तिथं
सचिन कुस्ती आत घ्या, कुस्ती आत घ्या तशीच.
पार्थ पाटील आणि दत्ता बानकर आत या. आणि जरा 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 फिरतरा
पॉइंटवर कुस्ती, पॉइंटवर लावा.
बालारपेक आणि माऊली जमदाडे आत येतोय. पोकळ घिस्सा. ओम काळे विजय झाला. ओम काळे हात वरती कर. प्रकाश काळेंचा चिरंजीव विजय झाला. माऊली जमदाडे घर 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 घर. मानसिंग काळे यांच्या वतीने ओम काळेला एक हजार. हो मारुते. विजयदादा पाटील, डी आर जाधव अण्णा, प्रकाश काळे, संजय पाटील ऐकताय का? आजच्या मैदानामध्ये बालारपेक्षक हात वरती कर. बालारपेक्षक सोलापूर जिल्ह्यातला करमाळा तालुक्यातला खडकीचा पहलवान आदम शेख यांचा चिरंजीव मानाच्या दोन हजार अठराचा महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे. एक शांत, संयमी आणि आदर्श पैलवान आहे. आणि दुसरा माऊली हातवरतीकर माऊली पंढरपूर तालुक्यातला चिलायवाडीचा भास्करराव जमदार यांचा चिरंजीव गंगावेशला सराव करतोय. सर्वांनी टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. पहलवान आपण तयार लागा. काम संपले लोक आता बसा.
या ठिकाणी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते रमेश नाईक यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
महिलागीर कुस्ती आत या, महिलागीर.
निखिल निखिल आणि कोण आहे तो? एक छोटा मल्ल आहे, अतिशय सुंदर अशी आतली ढाक लावण्याचा प्रयत्न होता, परंतु निखिलनं धुडकावून लावला. असा अनेकांना आसमान दाखवणारा निखिल जाधव, nikhilmane
या ठिकाणी पैलवान बंडामामा ऑलिम्पिक वीर यांचं आशीर्वाद घेत आहेत. थोड्याच वेळात ही कुस्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
सुंदर आतली लावण्याचा प्रयत्न होता निखिलचा आणि स्वतः खऱ्या अर्थानं आबासाहेब पाटील या ठिकाणी पंच म्हणून आपण काम बघताय. कुस्ती संपत आली म्हणले, परंतु आबासाहेब आपल्या माध्यमातून नाही तर या ठिकाणी या पैलवानांना न्याय देण्याचं कर्तृत्व या ठिकाणी आपण करताय. खऱ्या अर्थानं आपल्या गावात तालीम नसताना सुद्धा या महाराष्ट्राला चांगले नेतृत्व करणारे आणि भावी महाराष्ट्र केसरी या ठिकाणी होणाऱ्या पैलवानांना चालना देण्याचं कर्तृत्व आपण करताय. खऱ्या अर्थानं आपलं सुद्धा या पैलवान शौकीनांच्या वतीनं स्वागत करील तितकंच कमी आहे, परंतु एक कुस्ती मैदान जोडण्याचं कर्तृत्व आदरणीय जय हनुमान आखाडा शाहूवाडी प्रकाश काळे ऑल इंडिया चॅम्पियन मिलिटरीची जादूगार यांच्या माध्यमातून एक कुस्ती मैदान जोडलं आणि त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून एक कुस्ती मैदान जोडलं. आम्ही जरी या ठिकाणी बैलगाडी शर्यतीचे आयोजक असलो, या ठिकाणी नियोजक बैलगाडीचे असलो, तर कुस्तीशी नाळ आमची पहिल्यापासून जोडली आणि आज ससेगावच्या मैदानात या ठिकाणी पैलवानांबरोबर या ठिकाणी सर्वच आयोजक मंडळींचं या ठिकाणी आगमन झालं. खऱ्या अर्थानं ससेगाव नगरीमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष आणि सहर्ष असं स्वागत आहे.
धन्यवाद. पंच म्हणून तिथं सचिन दादा पाटील आहेत, काय निर्णय घेतात? स्वतः युवा नेते युवा सम्राट यश दरेकर सुद्धा तिथं उपस्थित आहेत. मान्य अशोक सावंत कोळगावकर यांच्या वतीनं ओम काळेला पाचशे रुपयाचे इनाम आहे, बा घेऊन जा. मान्य श्री सुहास पाटील नगरसेवक यांच्या वतीने सुद्धा पाचशे रुपये ओमला. निखिलची कुस्ती पहा, बापरे, हो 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 हो, धर धर वडवड एवढं सोपं नाही. काय उसाची टोल्या वळायची आहे वय? बोले बोलता सोपे वाटते पण करणी करता टेर फाटते, एवढं सोपं नाही. स्वतः
ए महिलांची कुस्ती घ्यायचं महिला.
आदरणीय आबासाहेब पाटील तिथं सतर्क आहेत. या बाजूला हा, ह्याला दानत लागत्या दानत. चालू कुस्तीमध्ये जो पहलवान विजय होईल त्याला सन्मान्य युवा सम्राट यशदादा दरेकर हात वरती करावं. यशदादा दरेकर यांच्या वतीने एक हजार रुपयाचे इनाम आहे. nikhilmane आक्रमक. सोळा नंबर कुस्ती लागते. सोळा सोळा नंबर पृथ्वीराज चव्हाण हात वरती कर. मल्लविद्या आणि रोहित मोहरे अशी कुस्ती लागते. आणि एकेरी कस निखिल मानेचा, एकेरी कस सतर्क राहावा. सुंदर कुस्ती आहे. घोड्यावरती स्वार व तसा स्वार झालेला आहे. नव्वद अंशाच्या कोणापर्यंत चालतंय, त्याच्यावर चालत नाही, निकळून येईल. मयुरेश पाटील आपल्या शित्तूर सोनवड्याचा आहे. या बाजूला एक लय चांगली कुस्ती लागली. पृथ्वीराज चव्हाण शहाण्णव किलोला चालू वर्षी महाराष्ट्राला सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. जरा टाळ्या वाजवा, दोघांच्यासाठी टाळी वाजवा. हो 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 हो. शिट्टी कुणी घालू नका, शिट्टी कुणी घालू नका.
सचिन उठून लावा कुस्ती वाटलं सचिन.
अपेक्षा पाटील आल्या का? तयारी करून आत या. श्रावणी लवटे आलेले आहे. पहलवान किरण भगत तयार करून या. संदीप कुमार हरियाणा तयारी करून या. मध्येच कुस्ती आपली लावली जाणार आहे. काय करताय सचिन दादा, उठवून लावताय का? आणि बॅक थ्रो, बॅक थ्रो, हो शाबास आहे. हो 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 हो. ज्यांनी ज्यांनी टाळी वाजवल्या त्यांनी त्यांनी खिशात हात घाला. संपलेल्या कुस्तीमध्ये nikhilmane विजय झाला. भोसले आमशाळा सांगलीचा शहाजीनाना पवार आणि संभाजीअप्पा सावर्डेकरांचा पठ्ठा. यश यश दादानी बाकी उचलून घेतलं बरं का. अंगात काजी आहे त्याचा विचार केला नाही. ह्याला दानत लागत्या, दातृत्व लागतंय, करावं लागतंय. माता आणि माती पुत्रवत प्रेम करायला लागतंय. यश दादा एक हजार काही नाम खुराकासाठी.
महिला कुस्ती लागते. सई पेंडोरकर आणि श्रावणी लवटे.
दरेकर साहेबांनी आशीर्वाद दिलाय निखिल मानेला, जाऊन त्या ठिकाणी वंदन केलेलं आहे. एक देखणी कुस्ती पाहिली.
मंजिलें उन्हीं को मिलती है उनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, सपनों में उड़ान होनी चाहिए. जरी हारला तरी या ठिकाणी चर्चा झाली. या ठिकाणी शरद पाटील याला मयूरला दोनशे रुपयाचा इनाम आला.
हॅलो
हो बाळा घेऊन जा.
निखिल निखिल माने यास त्याची अदिव्य कुस्तीसाठी माननीय दरेकर साहेब यांच्याकडून दोन हजार पाचशे रुपयेचं या ठिकाणी बक्षीस देण्यात आलेलं आहे.
हलगे पट्टो एक राऊंड मारून परत चला. हलगे पट्टो.
ओम काळे बक्षीस घेऊन जा.
यानंतर एक आगळा वेगळा सत्कार.